Everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत शिलाई मशीनला सुई कशी बसवायची. कारण शिलाई मशीन आणि पिकोफॉल मशीन या दोन्ही मशीनची सिस्टीम ही वेगवेगळी असते, शिवाय त्यांच्या सुईसुद्धा वेगवेगळ्या असतात. ठीक आहे, तर वेळ न घालवता लवकरात लवकर आपण व्हिडिओला म्हणजेच आपल्या विषयाला सुरुवात करूया. जर तुम्ही नवीन आला असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण मध्ये स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित माहिती समजणार नाही. चला मग आपण आता पाहूया की शिलाई मशीनला सुई कशी बसवायची ते. एव्हरीवन, तुम्ही पाहू शकताय राज कंपनीची माझी शिलाई मशीन आहे. मशीनला ऑइलिंग वगैरे कसं करायचं, त्याचबरोबर मशीनची सेटिंग वगैरे मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकताय. ठीक आहे, तर आता आज मी तुम्हाला सांगणार आहे की शिलाई मशीनला सुई कशी बसवायची. ठीक आहे, वेळ न घालवता आपण व्हिडिओकडे वळूया. थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगते, शिलाई मशीनला ऑइलिंग कसं करायचं, काय करायचं याचे व्हिडिओ डिटेलमध्ये आहे. जर तुम्ही शिलाई मशीनची काळजी घेतला तर शिलाई मशीन तुम्हाला त्रास देणार नाही किंवा ती मध्ये मध्ये सारखे बंद पडणार नाही. ठीक आहे, सारखं सारखं जरी दोरा तुटतो याबद्दलचे सुद्धा मी बरेचसेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. जरी तुम्हाला आणखी काही शंका असतील तर मला कमेंट करून विचारू शकता. ठीक आहे, तर माझ्या शिलाई मशीनची सुई ही मोडली होती आणि मी फ्लिपकार्टवरून परचेस केलेली आहे. याचा व्हिडिओ मी शॉर्ट्सला टाकला आहे, तुम्ही जर पाहिला नसेल तर जाऊन पाहू शकताय किंवा या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवते. ठीक आहे एव्हरीवन, तर इथं तुम्ही पाहू शकताय मी फ्लिपकार्टवरून सुई परचेस केलेली आहे. ही जी आहे ही अशा नंबर बाय नंबर आहेत सुया. ठीक आहे, इथं तुम्ही पाहू शकताय खूप क्वालिटी छान आहे सुयांची. त्यातील मी एक सुई घेते जेणेकरून आपल्याला आता पाहायचे आहे की सुई कशी बसवायची. सुरुवातीला आपण सुईची माहिती घेऊया एव्हरीवन. इथं तुम्ही पाहू शकताय ह्या सुईला थोडासा असा चपटासा भाग आहे आणि समोरच्या बाजूला म्हणजे जो टोक आहे त्या समोरच्या बाजूला थोडासा फुगीरसा भाग आहे. आता एव्हरीवन, आता आपण पाहणार आहोत की ही शिलाई म्हणजे सुई शिलाई मशीनला कशी अटॅच करायची. हा जो स्क्रू आहे हा आपल्याला काय करायचा आहे, लूज करायचा आहे. ठीक आहे, आता मी हा लूज केलेला आहे ऑलरेडी, कारण माझी सुई मोडली होती त्यामुळे मी ती काढून दिली, फेकून दिली आणि ही मी नवीन दुसरी आता जोडणार आहे. ठीक आहे, तर एव्हरीवन आता मी तुम्हाला सांगते सुई कशी बसवायची. ठीक आहे, आता हा तुम्ही टोक पाहू शकताय, त्यानंतर हा टोक आहे. ठीक आहे, आता ह्या साईडला नंबरसुद्धा सुईचे लिहिलेले आहेत. आता तुम्हाला दिसतं की नाही, इथं पाहू शकताय तुम्ही, इथे नंबरसुद्धा लिहिलेले आहेत. आता सुई बसवताना आपल्याला सुई अशी पकडायची आहे. मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे पाठीमागे व्हिडिओ 2 in 1 machine किंवा पिकोफॉल मशीनच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं 2 in 1 मशीनची जी सुईची सिस्टीम आणि सेटलची सिस्टीम म्हणजेच आहे ती समोरच्या बाजूला असते. ठीक आहे एव्हरीवन. परंतु शिलाई मशीनची जी सुईची सिस्टीम असते किंवा सेटल असतं ते असेच समोरच्या बाजूला म्हणजे पुढच्या बाजूला, मशीनच्या पुढच्या बाजूला असतं. ठीक आहे. तर आपल्याला सुई बसवताना काय करायचं आहे, अशा रीतीने हा जो चपटासा भाग आहे हा असा पकडायचा आहे. ठीक आहे एव्हरीवन, इथं तुम्ही पाहू शकताय असा पकडायचा आहे. आणि फुगीर जो भाग आहे, जो नंबर लिहिलेला फुगीर असा भाग, तो समोरच्या बाजूला तुम्हाला ह्या साईडला मशीनच्या पकडायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर सुरुवातीला काय करायचं आहे, तुम्हाला हे जे हे आहे दाब आहे तो दाब खालती ठेवायचा आहे. जी सुई जिथून खाली जाते, ओके, म्हणजे ज्यावेळेस टीप मारते अशा वेळेस सुई ज्यावेळेस खालती जाते तशीच तुम्हाला ते त्या रिंगमध्ये घालायचे आहे. आणि त्यानंतर हा जो स्क्रू आहे हा लूज करायचा आहे एव्हरीवन. ठीक आहे. आणि मी जसं पकडलेलं आहे तशा रीतीने तुम्हाला वरती सुई अशी दाबायची आहे. ठीक आहे एव्हरीवन, इथं तुम्ही पाहू शकताय मी अशी दाबून धरलेले आहे. जिथपर्यंत जाते तिथपर्यंत दाबायचे आहे. मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते म्हणजे समजेल की कशी सुई बसवायची आहे. ठीक आहे एव्हरीवन. तर एव्हरीवन इथं तुम्ही पाहू शकताय, इथं पाहू शकताय सुईचा टोक तुम्हाला दिसत असेल तर हा टोक जो आहे तो तुम्हाला वरती असा दाबून धरायचा आहे जिथपर्यंत बसतो तिथपर्यंत. ठीक आहे. आणि त्यानंतर मग हा स्क्रू तुम्हाला आवळून घ्यायचा आहे, म्हणजेच फिट करून घ्यायचा आहे. ठीक आहे. अशा रीतीने हाताने करू शकता तुम्ही. जर तुमचा स्क्रू म्हणजे जो काही मशीनचा स्क्रू आहे तो जरी जास्तच ढिला झाला असेल तर मग मात्र तुम्हाला जे मशीनसोबत स्क्रू ड्रायव्हर दिलेलं असतं त्याच्यानं तुम्ही असं फिट करून घेऊ शकता. ठीक आहे. तर आता इथं तुम्ही पाहू शकताय मी तुम्हाला मशीन सुरू करून दाखवते. इथे तुम्हाला दाखवते हे जे व्हील आहे हे खालतीवरती घेऊन दाखवते. इथं तुम्ही पाहू शकताय हे बरोबर गोलमध्ये गेलेली आहे मशीन म्हणजे सुई. ठीक आहे. तर याचा अर्थ काय, आपली सुई आता व्यवस्थित बसलेली आहे. ठीक आहे. जर ती तिरपी थोडीशी जर तिरकी बसली तर ह्या ह्याच्यावरती म्हणजे ह्या दाबवरती बसू शकते आणि सुईचा टोक मोडण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे सुई बसवत असताना काळजीपूर्वक बसवायची आहे. ठीक आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता मी सुई बसवलेली आहे. ठीक आहे. तर अशा रीतीने आपल्याला शिलाई मशीनला सुई बसवायची आहे. ठीक आहे. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तरी मला अजून विचारू शकता तुम्ही कॉमेंट करून. ठीक आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.